नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. सध्या भ्रष्टाचार सगळीकडं बोकाळला आहे, म्हणजे यात वेगळं काही सांगायची गरज नाही. वर्षानुवर्ष हे सुरूच आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये भ्रष्टाचार. पण हल्ली काय झालं आहे, राजकारण्यांचा भ्रष्टाचार पटकन चव्हाट्यावर येतो, त्याची चर्चा होते, त्याची चौकशी लागते आणि तो राजकारणी काही काळ साईड ट्रॅक होतो. आता काय झालं आहे की कोणतंही खातं घ्या, म्हणजे अगदी डिफेन्स घ्या, तुमचं PWD घ्या, पोलीस खातं घ्या, भ्रष्टाचार हा आपल्या पाचवीला पुजलेला आहे. आणि हे राजकारणी तुम्ही बघा, प्रत्येकाची इस्टेट बघा, ज्यावेळी प्रतिज्ञापत्र भरलं जातं त्यातला आकडा बघा आणि सध्याचा बघा, करोडो रुपये विना हिशेब चोरले जातात, ढापले जातात आणि उजळ माथ्यानं हे राजकारणी फिरत असतात. आता गेल्या काही दिवसात काय झाले, म्हणजे विरोधक जे आहेत, भारतीय जनता पक्षाचे विरोधक, यांनी तर आता नॅरेटिव्ह सुरू केला आहे की भाजपमध्ये जावा आणि क्लीन स्वच्छ होऊन बाहेर या. राजकारणी सध्या तसंच करतायत, त्यामुळे याला थोडासा एक पुश मिळतोय किंवा अनुमोदन दिल्यासारखं होतंय की भ्रष्टाचार करायचा, भाजपकडे जायचं आणि क्लीन चिट मिळवायची. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे करोडोंचा गंडा क्लीन चिटचा फंडा. करोडोंचा गंडा क्लीन चिटचा फंडा. ऐका तर, करोडोंचा गंडा घालून शिव्या शापांचे होतात धनी. करोडोंचा गंडा घालून शिव्या शापांचे होतात धनी, क्लीन चीट दिली जाते मुळीच नसते ध्यानी मनी. अमाप पैसा कमावण्याचा मोठा गोरखधंदा आहे, विष पचवणारा नेता खंदा आहे, रुपया बंदा आहे. कसं सुटायचं ते पटेलांना प्रफुल्ल होऊन विचारा. आमचा दादा विनाकारण अडकला होता बिचारा. प्रताप करून सरनाईक बघा कसा अलगद सुटला, वायकरांच्या रवींद्रला चौकशी वेळी घाम फुटला. हे सगळेजण कुठं ईडीच्या फेऱ्यात, कोणी इन्कम टॅक्सच्या फेऱ्यात, कोणी चौकशीच्या फेऱ्यात अडकले होते, पण हळूहळू हळू सगळे सटकले.
घाबरायचं नाही आरोपांना, मौनाचे दुकान थाटायचे, गप्प बसायचं. घाबरायचं नाही आरोपांना, मौनाचे दुकान थाटायचे. क्लीन चिट मिळाली की गुलाल अन पेढे वाटायचे. फ्रॉड, आरोप, क्लीन चिट, आरोपी तर नंगा आहे. इकडं विरोधकांचा मीडियापुढं नुसताच दंगा आहे. शेवटी सगळे एका माळेचे मणी आहेत. फ्रॉड करतात, काहीतरी गेमा टाकतात आणि क्लीन चिट मिळवतात. तर मंडळी, ही होती आजची vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया छानशा वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.